नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? सर्वप्रथम सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बऱ्याच दिवसांपासून आपल्या चॅनलवर काहीच ब्लॉग किंवा काही पोस्ट काहीच अपलोड केलेलं नाही आहे रिगार्डिंग अस. तर तुम्हाला सांगायचं झालं तर आता राजवीर छान आहे. प्रत्येकाचे प्रश्न होते, राजवीर कसा आहे, तुझी तब्येत कशी आहे? तर अपडेट सांगायचं झालं तर आता खरंच तब्येत खूप छान आहे पहिलेपेक्षा. आणि गेल्या काही दिवसांपासून म्हणजे आई इंडियाला गेल्यानंतर ऑलमोस्ट 2.75 महिने मी आणि रजत आम्ही दोघंच जण होतो राजवीरला सांभाळायला. तर आमच्यासाठी खूप <laughs> टफ होतं ते सगळं, राजवीरला सांभाळणं, त्याचं जेवण आहे म्हणजे दूध पाजण्यापासून त्याची आंघोळ, तेलमालिश सगळ्या गोष्टी आहे. तर सगळ्या गोष्टी करायला आम्हाला नवीन गोष्टी शिकून मॅनेज करायला वेळ लागला. आणि त्यातल्या त्यात जसं तुम्हाला माहिती आहे की माझ्या डोक्यातनं ॲक्च्युली जे पाणी झालं होतं ते पाणी काढलं. त्याच्यानंतर 1.5 महिने 2 महिने मला खूप त्रास झाला, खूप सिमटम्स होते डोके दुखण्याचे आणि चक्कर येण्याचे, रात्रभर झोप न लागण्याचे. बट आता मी होमिओपॅथी मेडिसिन घेते आहे, इंडियावरून आलेली आहे आणि इंडियावरून ती मेडिसिन माझ्या सासू सासरे घेऊन आलेले आहे. तर ते आलेले आहे इथे जर्मनीमध्ये आणि पहिल्यांदा जर्मनीमध्ये आम्ही गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. त्यामुळे राजवीर तुम्हाला असा सोहळ्यामध्ये दिसत असेल, तो खेळतो आहे माझ्या हाताशी. तर आता सगळं ऑलमोस्ट खूप छान आहे. होपफुली अशा सगळ्या गोष्टी छान छान राहतील. आणि मी तुम्हाला आता इथून पुढे नक्कीच सांगते की माझ्याकडनं जास्तीत जास्त व्हिडिओज येतील. तुमचे बरेचसे प्रश्न आहे डिलिव्हरीबद्दलचे आहे किंवा डिलिव्हरीनंतर काय काय गोष्टी होतात, काय काय गोष्टी कॅरी करायला पाहिजे, बरेचसे प्रश्न आहे. इवन जॉब स्टडीबद्दलचे पण भरपूर क्वेश्चन आहे. तर आपण ट्राय करू, लाईव्ह सेशन घेऊ. लाईव्ह सेशनमध्ये जास्तीत जास्त प्रश्नांचे मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि आता इथे रजत पण आलेला आहे सोबत. रजतनी पण ॲक्च्युली सेम सोहळं घातलेलं होतं, सेम कलरचं.
Yes, same actually. हां,
आता जस्ट पूजा झाली तर चेंज वगैरे केलं. खूप जास्ती गरमी होत आहे, वाढलेली आहे.
ॲक्च्युली अचानक गरमी परत वाढलेली आहे, मध्ये थंडी आलेली आहे, आता परत गरमी वाढलेली आहे. हो ना, म्हणून राजवीरला आम्ही वरती उघडच ठेवलेलं आहे.
हो हो, त्याला आता चेंज करून देते. आणि मी ॲक्च्युली बाल्कनीत आली, स्वयंपाक वगैरे झाला तर जेवण वगैरे व्हायचंच आहे.
हां, त्याच्याकडनं पण अपडेट ऐकून घ्या थोडेसे दोन शब्दात.
<laughs> हा, राजवीर एकदम छान आहे आता. <laughs> थोडा उघडा आहे याच्यामध्ये व्हिडिओमध्ये.
ओव्हरऑल सगळं व्यवस्थित आहे.
हो
घरचे आलेले आहेत माझे बाबा, तर त्यामुळे आम्हाला बऱ्याचशा घरच्या गोष्टींमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये पण हातभार लागतो आहे.
हो, एक मिनिट पकड मोबाईल. खूप जास्ती. हा
आणि जे ॲक्च्युली आमच्यावर ओव्हरलोड आलं होतं की सगळ्या गोष्टी आम्हाला दोघांनाच मॅनेज करायच्या आहे, तर त्याला आता आणखीन चार हात लागलेले आहे.
हो, 4ला. आणि सकाळी काय व्हायचं, रात्रभर म्हणजे मी झोपायची नाही, तर सकाळी सकाळी मला झोपायची खूप इच्छा होत होती.
एक्झॅक्टली,
तर तेव्हा मात्र असं होत होतं की रजतचा कॉल राहायचा ऑफिसचा, मला सांभाळता येत नव्हतं, कसं करायचं, इतकं टेन्शन येऊन जायचं ना.
टेन्शन यायचं, प्रॉब्लेम होते थोडेसे.
आता इतकं असं छान झालं की सकाळी मी निवांत झोपू शकते.
हां,
राजवीर आजी आजोबांसोबत छान खेळतो आणि इतकं छान बॉन्डिंग झालं त्यांचं.
येस, आम्ही सकाळी त्याला उठला की तो आम्ही त्यांना नेऊन देऊन देतो.
हो <laughs>
आम्हाला वॉक करायला जायचं असेल, आमचा अधेमध्ये वॉक थोडासा डगमगला होता, पण आता परत आम्ही त्याला जागेवर आणलेला आहे.
हो,
आणि हिचा योगा क्लास वगैरे पण सगळं व्यवस्थित म्हणजे.
सगळं व्यवस्थित.
आणि ते आणखीन एक गोड बातमी द्यायची झाली तर रुपलच्या बाबांचा पण विजा आलेला आहे.
हो,
तर पुढच्या महिन्यामध्ये हिचे आई बाबा पण येत आहे.
आई बाबा पण येतील.
मग आई बाबा, माझे आई बाबा, आम्ही दोघं, राजवीर, आम्ही 7 जण आम्ही काही प्लॅन केला आहे फिरायला वगैरे जाऊ, तर त्याचे पण व्हिडिओज घेऊन येऊ.
हो, सगळ्यात छान छान गोड आठवणी तुमच्यासोबत शेअर करू.
येस, तर आता बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत.
राजवीरची जस्ट झोप झाली आहे, तरी पण तो अजून झोप जांभळ्या देत आहे.
एक्झॅक्टली, जास्ती झोप झाल्यामुळे जांभळा देतोय तो.
बिचाऱ्याला नंगू पंगू दाखवत आहे मी.
येस, तर असं आहे सगळं, सगळं छान छान आहे आणि
हो, आता सगळं खूपच छान आहे. आणि मेन गोष्ट आहे की तब्येत महत्वाची आहे, वजन कमी करणं महत्वाचं आहे, कारण आफ्टर डिलिव्हरी माझं वजन खूप वाढलं ह्या ज्या सगळ्या प्रॉब्लेम्समुळे.
तब्येत महत्वाची आहे.
पण आता छान आहे, मी वजन नक्कीच कमी करेल.
एक्झॅक्टली,
बघू आपण आता सगळ्या छान छान काय होते.
येस
आणि मुख्य म्हणजे सगळे व्हिडिओज मी घेऊन येईल. तुमचे काही प्रश्न असतील तिथे ड्रॉप करा. सॉरी, माझ्याकडनं मध्ये मध्ये खूप ड्रॉप होऊन जातो, पण मला हेही माहिती आहे की तुम्ही समजू शकता की नाही, म्हणजे आई झालेली आहे, एकटी होती 3 महिने आम्ही.
येस, त्याच्यामुळे थोडंसं.
आणि मी खरंच सांगते, मी म्हणजे रजतलाही म्हणते की मी तुझ्यावर पण म्हणजे मी खूप प्राऊड फील करते की आपण दोघांनी खूप छान पद्धतीने सांभाळलं राजवीरला, आणि इथून पुढेही असंच छान सांभाळू. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, चांगल्या चांगल्या शुभेच्छा आहेत. तर चला मग मी ठेवते आता इथेच व्हिडिओला थांबवते. आशा करते आमचं छोटंसं अपडेट तुम्हाला आवडलं असेल.
आणि परत एकदा आज गणपती बाप्पा आले आहेत, तर सगळ्यांना त्याच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs> हो, खूप खूप शुभेच्छा.
गणपती बाप्पा सर्वांच्या आयुष्यात आरोग्य, धनधान्य संपन्न हो, संपत्ती, त्यानंतर उदंड आयुष्य, छान आरोग्य सर्वांना लाभो.
संपत्ती. हो बेटा, झालं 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 बेटा,
आणि तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण परिवाराला परत आमच्याकडनं एकदा मोठ्यांना नमस्कार, लहानांना प्रेम. आणि चला तर मग भेटूया लवकरच.
इथेच थांबवतो.
तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.